नमस्कार, मी सौ अमृता आणि अमृता कुकिंग वर्ल्डमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत आलू बोंडा तर्री. चला तर मग बनायला सुरुवात करूयात. सर्वप्रथम आलूचे साल काढून घ्यायचे आहेत आणि कुकरमध्ये पाणी टाकून आपल्याला हे उकडून घ्यायचे. साल काढल्यामुळे आलू लवकर उकडतात आणि सोलायचाही वेळ वाचतो. उकडलेले आलू हलकेसे गार झाले की छान मॅश करून घ्यायचे आणि मॅश केल्यानंतर यामध्येच आपल्याला मीठ आणि मिरचीची पेस्ट आपल्याला यामध्ये घालायची आहे आणि छान ते मिक्स करून घ्यायचं आहे. सोबतच यामध्ये आपल्याला भरपूर सारी कोथिंबीरसुद्धा घालायची आहे. हे मधील जे सारण आहे तर ते हलकेसे साधे असते. याच्या याचबरोबर आपल्याला यामध्ये जिरे, हळद हे सुद्धा घालायचं आहे. आपल्याला नुसते आलू बोंडे करायचे असतील तर यामध्ये आपण बाकीचंही साहित्य घालू शकतो, जसं की वाटाणे आहेत आणि हे जे साय सा सारण आहे तर हलकेसे आपण तिखटही बनवू शकतो. मी इथे साधे बनवलेले आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण याचे गोळे बनवून घेऊयात. मिक्स केल्यानंतर साधारण हे एक किलो आलू होते आणि या एक किलो आलूपासून पंधरा ते वीस आलूचे गोळे तयार झालेले आहेत. इथे मी बेसन घेतलेले आहे चाळून. त्यामध्ये आता आपण हळद, ओवा, चिमूटभर खाण्याचा सोडा आणि मीठ हे साहित्य घालून व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण ह्याला सरसरीत भिजवून घ्यायचं आहे. बेसन चाळल्यामुळे आपण ज्यावेळेस भिजवतो त्यावेळेस यामध्ये गुठळ्या तयार होत नाहीत, त्यामुळे कधीही बेसन वापरत असताना पीठ चाळूनच घेणे गरजेचे आहे. पीठ भिजवत असताना हे फार पातळही नको आणि फार घट्टही नको, या हिशोबाने आपल्याला ते भिजवायचे आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे त्याची कन्सिस्टन्सी हवी आहे. तर इथे पीठ भिजवून तयार झालेलं आहे, हे बाजूला ठेवून देऊयात. तोपर्यंत एका मिक्सरच्या पॉटमध्ये, हा मिक्सरचा पॉट मी मगाशी मिरची बारीक केलेली आहे त्याचाच आहे. तर यामध्ये आता आपण एक चिरलेला कांदा, दोन टोमॅटो थोडेसे जाडच चिरून घेतलेले आहेत, एक इंच अद्रक आणि पाच ते सात लसणाच्या पाकळ्या यामध्ये आपण घेऊयात. आणि ह्याची आपल्याला फाईन पेस्ट करायची आहे. पेस्ट करत असताना एक चमचाभर पाण्याचा वापर करायचा आहे. हे वाटण आपण कट बनवण्यासाठी बनवत आहोत. आता कढईमध्ये थोडे जास्तच तेल घ्यायचे. साधारण मी इथे दोन मोठे चमचे तेल घेतलेले आहे. यामध्ये जिरे, मोहरी आणि हिंग यांची फोडणी करून घेऊयात. फोडणी झाल्यानंतर आपण ह्यामध्ये आता कढीपत्ता घालणार आहोत. कढीपत्तासुद्धा मी भरपूर प्रमाणात घेतलेला आहे. कढीपत्ता जळू द्यायचा नाही आहे आणि लगेच आपल्याला हे वाटण जे आहे तर हे घालायचे आहे आणि अगदी मध्य गॅ मध्यम गॅसवरती सुरुवातीला आपल्याला हे परतून घ्यायचे आहे. परतत असताना यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. या इथे मी एक मोठा चमचा बेसन घातलेला आहे. बेसन घातल्यामुळे काय आपली जी तर्री आहे तर ती दाटसर आणि मिळून येते, चोथाड चोथाड होत नाही. यामध्ये धने पावडर, जिरे पावडर, तिखट, मीठ, हळद, कसुरी मेथी, त्याचबरोबर किचन किंग मसाला किंवा गरम मसाला आपल्याला वापरायचा आहे. तर हे सर्व साहित्य टाकल्यानंतर छान आपल्याला थोडेसे पाणी टाकत टाकत तेल सुटेपर्यंत ही ग्रेव्ही आपल्याला परतून घ्यायची आहे. तर इथे मी गरम पाण्याचा वापर केलेला आहे. केव्हासुद्धा कुठलीही तर्री किंवा मसालेदार भाजी बनवत असताना गरम पाण्याचाच वापर करावा, जेणेकरून भाजीला तर तेल लवकर सुटतेच, सोबतच शिजण्याचा वेळही खूप वाचतो. आपल्या ग्रेव्हीला छान तेल सुटायला सुरुवात झाली आणि इथे मी गरम पाणी टाकून त्याला एक छान उकळी आणणार आहे. बघू शकता त्याला छान उकळी येते. याच पद्धतीने आणि याच कन्सिस्टन्सीप्रमाणे आपल्याला ही तर्री बनवायची आहे. फार घट्टही नाही आणि फार पातळही नाही. यामध्ये सर्वात शेवटी मी कोथिंबीर घालणार आहे आणि गॅस बंद करणार आहे. आता आपण जे भिजवलेलं बेसन आहे तर त्यामध्ये आपण तयार केलेले जे आलूचे बोंडे आहेत तर ते तयार तळायला घेऊयात. काटा चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हे ते बुडवायचे आहेत, जेणेकरून एक्स्ट्राचं जे पीठ असेल ते निघून जाईल आणि आलू बोंड्यांचा आकार जो आहे तो गरगरीत गोल तयार होईल. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला ते काटा चमच्यानेच तळून घ्यायचे आहेत. छान गोल्डन कलरचे तळून झाले की ते काढून घ्यायचे आहेत आणि दही, फरसाण बरोबर आपल्याला ते सर्व करायचे आहे. तर्रीमध्ये तुम्ही मटकीसुद्धा वापरू शकता. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुमच्या प्रतिक्रिया द्यायला अजिबात विसरू नका आणि बेल बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझ्या रेसिपी तुम्हाला भेटतील. धन्यवाद.